हाय हॅलो welcome, मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. टेलिव्हिजनवरील bigg boss 17 हा सध्याचा लोकप्रिय शो आहे. या शोमध्ये होणारे राडे, ड्रामा, भांडण हे प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरत असतात, कारण शोमध्ये ह्याच गोष्टी जास्त पाहिल्या जातात. बिग बॉसच्या या घरात सध्या सर्वात जास्त चर्चेत असलेली जोडी ही ankita lokhande आणि vicky jain ही आहे. दरम्यान या जोडीला प्रेक्षक जास्त प्रमाणात पसंती देखील देत असतात. अशातच आता पुन्हा एकदा अंकिता आणि विकी यांच्यात जोरदार भांडण झालंय. खरं तर असं बघायला गेलं तर ही गोष्ट काही प्रेक्षकांसाठी नवीन नाही, कारण पहिल्या दिवसापासून या दोघांचे वाद सगळेच पाहत आहेत. दरम्यान त्यांच्यातील वाद मिटवण्यासाठी विकीची आई आणि अंकिताची आई देखील शोमध्ये आली होती. त्या दोघींनीही अंकिता आणि विकीला समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या बोलण्याचा विकी आणि अंकितावर इतकासा काही परिणाम झालेला दिसून येत नाहीये, कारण दोघेही अनेकदा शोमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडतानाच दिसून येत आहेत. कोणत्याही छोट्या मुद्द्यावरून त्यांचा वाद मिटतच नाहीये. आता अंकिता ही बिग बॉसच्या घराची captain झाली आहे. अंकिता captain झाल्यानंतर देखील विकी आणि तिचं कडाक्याचं भांडण झालंय. घराचा captain जो होतो त्याचे घरातील स्पर्धकांसोबत वाद हे होत असतातच. नुकताच bigg boss 17चा पुढील भागाचा प्रोमो शेअर करण्यात आलाय. या प्रोमोमध्ये दिसतंय की अंकिता आणि विकी हे दोघं भांडण करतायत. प्रोमोच्या सुरुवातीला दिसतंय की अंकिता विकीला म्हणते captain चा आदर करा. त्यानंतर विकी म्हणतो की captain चे वागणे बघूनच captain चा आदर केला जाईल. अंकिता विकीला म्हणते तुला फक्त अहंकार दाखवायला येतो, दुसरं काहीही येत नाही. यावर विकी देखील म्हणतोय, विकी देखील तिला प्रत्युत्तर देतो की मला काय येतं हे मला माहीत आहे, तू निघ. मग अंकिता विकीला म्हणते तू इथून निघ, तू उद्धट आहेस. तेव्हा विकी म्हणतो की तू उद्धट आहेस. या दरम्यान घरात बिग बॉसच्या घरात दोघांचे तू तू मेमे चालू असतं. विकीची आई आणि अंकिताची आई या दोघी काही दिवसांपूर्वी bigg boss या कार्यक्रमामध्ये आल्या होत्या. त्या दोघींनीही विकी आणि अंकिता यांना भांडण न करण्याचा सल्ला दिलाय, परंतु यांचं बिग बॉसच्या घरात सध्या तू तू मेमे चालताना दिसून येते. पण तरी देखील आता विकी अंकिता यांच्यातला वाद होतच आहे. अंकिताने विकीच्या आईला सांगितले की आई, मी त्याची काळजी घेईन. यावर विकीची आई म्हणाली होती नाही, तू त्याची काळजी घेत नाहीयेस, तो तिथे रडतोय. bigg boss 17 मध्ये अनेक वेळा भांडल्यामुळे नेटकरी अंकिता आणि विकी यांना बऱ्याच वेळा ट्रोल देखील करतात. दरम्यान आता शेअर करण्यात आलेल्या प्रोमोमध्ये विकीने captain चा म्हणजेच अंकिताचा अनादर केलाय. त्याचे काय परिणाम होतील हे पाहणं आता पुढील भागात पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.